टेंभू म्हैसाळ योजनांच्या लाभक्षेत्रातील निर्बंध हटले. सांगली जिल्ह्यातील 299 गावांना लाभ. SANGLI टेंभू म्हैसाळ योजनांच्या लाभक्षेत्रावरील शेतीवरील निर्बंध हटवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळे 299 गावातील शेतीच्या खरेदी विक्रीस मोकळीक मिळाली आहे. यामध्ये सर्वाधिक गावे खानापूर तालुक्यातील आहेत. टेंभू आणि म्हैसाळ सिंचन योजना राबवताना शासनाने हजारो एकर जमिनींचे संपादन केलं होतं. या जमिनींवर योजना पूर्ण झाल्या तरी मोठ्या प्रमाणात जमिनी शिल्लक होत्या. योजनांसाठी जमिनी लागतील म्हणून शासनाने लाभक्षेत्रातील 299 गावातील शेतजमिनींवर स्लॅब लागू केला होता. या जमिनींच्या सातबारा उतार्यांवर इतर हक्कांमध्ये पुनर्वसनासाठी राखीव असा शेरा नोंदवला होता. त्यामुळे या जमिनींचे खरेदी विक्री, हस्तांतरण किंवा गहाणवट यावर निर्बंध लागू होते. त्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी होत होती. हा स्लॅब उठवण्याची मागणी शेतकऱ्यांतून सातत्यानं होत होती. सिंचन योजना बहुतांश पूर्ण झाल्याने निर्बंधांची गरज नसल्याने प्रशासनाचं मत होतं. निर्बंध हटवावेत असा प्रस्ताव पुणे विभागीय आयुक्तांनी मे 2022मध्ये शासनाला पाठवला होता. त्याला गेल्या ऑगस्टमध्ये शासनाने मंजुरी दिली. त्यामुळे या जमिनी आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने मुक्त झाल्या आहेत. सातबारा उतार्यांवरील शेरे कमी होणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.